तर मित्रांनो, आज आपण कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आलो आहोत आणि आज अ, सकाळी सकाळीच आपला विदर्भाचा शंकरपटातला किंग ओळखला जाणारा महाराज हा नंदी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कधी निघालो होता आपण, काय सांगाल?
आम्ही खूप दिवसापूर्वी निघालो होतो. इकडे थोडं ओळखीचे त्यांच्या घरी मुक्काम होता.
बर, नक्कीच. महाराज बद्दल काय सांगाल? कारण की महाराज मला वाटतं इकडे पहिल्यांदा पळतोय का अगोदर पळालाय?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पळतोय.
हो.
आणि खूप सारी सोशल मीडिया मीडियावर चर्चा होते की महाराज येणार आहे, महाराजची दहशत आहे. म्हणजे नक्की महाराज बद्दल तुम्ही काय सांगाल? कारण आम्हाला महाराज बद्दल एवढं काय माहित नाहीये, पण महाराज हे नाव ऐकलंय आम्ही, व्हिडिओ त्याचे खूप बघितलेत. काय सांगाल महाराज बद्दल?
महाराज आमच्या शंकरपटातला टॉपचा बैल आहे सध्या.
टॉपचा नंदी आहे. अं, महाराजची खासियत काय सांगाल?
महाराजची दोन्ही पब्लिकनी पडतो.
पळतो. तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच हिंद केसरी मैदानात निर्णय उतरवण्याचा कसा काय घेतला या?
तो आमच्या दादांचा होता.
दादांचा होता. अं, काय सांगाल, म्हणजे आज अं, महाराज आलाय म्हणलं टॉपचं नियोजन असणार, महाराजचं नियोजन कसं काय आज?
महाराजचा आहे की दादा.
दादा नमस्कार.
केला आहे की टॉपचा पायरा.
अं, नक्कीच, कारण अं, तिकडचं तुमचा एक नावाजलेला नंदी आहे आपला, तर अं, कसं काय हिंद केसरी म्हणून हे मैदान तुम्ही कसं पाहताय काय?
मैदान मी काल येऊन दोन वेळा येऊन गेलो इथे.
हम्म.
मैदान चांगलं होणार आहे.
चांगला होणार आहे. आणि काय सांगाल महाराज बद्दल तुम्ही काय सांगाल? कारण अं, इकडचे पण महाराजचे फॅन्स आहेत भरपूर. काय सांगाल महाराज बद्दल? म्हणजे क्रेज वाढली आहे, सोशल मीडियावर पण खूप क्रेज आहे आणि आज अं, Hindkesari maidan आहे, टक्कर भरपूर होणार. काय सांगाल महाराज, काय अपेक्षा तुम्हाला वाटतं?
तर ज्याचा नंदी पडेल त्याचा नंबर होईल.
नक्कीच, तरी पण आम्हाला पायरा कळाला तर बरं होईल आज काय महाराजचा.
पैरा कळायला पाहिजे.
पायरा हा सांग सांगितलं तर.
हा दादा आहे.
दादा नमस्कार. अं, काय सांगाल महाराज आज कोणाबरोबर पळणार काय?
महाराज आज साई सोबत.
साई सोबत आहे. अं, शंकरपटात कसा पळतो महाराज?
शंकरपाटा टॉपला.
टॉपलाच पळतो. मित्रांनो नक्कीच अं, हा बघू शकता आपण अं, विदर्भ विदर्भ किंग म्हणून ओळखला जाणारा महाराज हा पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या मैदानात पळणार आहे. नक्कीच दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.